गावकऱ्यांना केली आहे. आपल्याच या भूमीत जन्मलेलं हे लेकरू, आपल्या कुशीत वाढत असलेलं हे लेकरू ह्या बऱ्याच गोष्टी टिपत असतं. लेकरं साधे नसतात, प्रत्येक गोष्ट ते अगदी जवळून पाहत असतात. जिव्हाळ्याचा विषय असतो. बोलत असताना काही जास्तीच्या गोष्टी बोलल्या असेल ते लेकरू, परंतु तिच्या माफक अपेक्षा आणि तिचं म्हणणं काय आहे हे आपण अगदी काळजीपूर्वक लक्षात घेतलं पाहिजे. या ठिकाणी या अनुषंगाने मुख्याध्यापकांनी सांगितल्याप्रमाणेच आपल्या या शाळेमध्ये ह्या समोर काही वस्तू दिसत आहेत. यावर्षी या वस्तू देणारे यवतमाळ येथील दिग्रस तालुक्यातील आपलेच बंजारा बांधव संतोष चव्हाण या व्यक्तिमत्वानं आपल्या शाळेतील वेगवेगळे उपक्रम पाहून आपल्याला अकरा हजार रुपयांचं मानधन मुलांना बक्षीसपर दिलं होतं. त्या बक्षिसातून लेझिम पथकाचं साहित्य, पुस्तक स्टँड, एक बोर्ड स्टँड या वस्तू आपण खरेदी केलेल्या आहेत. तद्वतच या सत्रामध्ये आपल्याच गावच्या माजी विद्यार्थ्यांनी पंचावन्न हजार रुपयांचं पंचावन्न हजार रुपयांचं मदत आपल्याला जाहीर केलेली आहे. सोबतच नंदकुमार चव्हाण या व्यक्तीने आपल्या मुलांसाठी एक हजार रुपयांची पुस्तकं पाठवले होते. त्याचप्रमाणे संजना काळभोर या ताईंनी ठाणे या ठिकाणी राहतात, त्या ताईंनी पाच हजार रुपयाच्या डिक्शनरी आपल्या मुलांना पाठवल्या होत्या. सोबतच माझ्या वैयक्तिक मदतीमध्ये माझा जन्मदिवस होता त्या दिवशी तेराशे रुपयांची आपण हे कुंड्या आणि झाड शाळेला मदत दिली. परंडा येथील अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सचिन राठोड या विद्यार्थ्यांना अतिशय उत्तम सादरीकरण केलं, त्याबद्दल त्याला पाचशे रुपयाचं बक्षीस पण दिलेलं आहे. लाडाने साहेब साईबाबा बँकेचे संचालक यांनी आपल्या शाळेला सर्व मुलांना साहित्य वाटप केलं. साधारणपणे पाच हजार रुपयांची मदत त्यांनी आपल्या शाळेला केलेली होती. आणि जाता जाता कल्याणीने उत्तम असं भाषण केलं, त्याबद्दल तिला पाचशे रुपयांचं पारितोषिक सुद्धा दिलेलं आहे. या सगळ्या बाबीमधून आपल्या शाळेतील आपल्या गावातील विद्यार्थी वेगवेगळी कामं करत आहेत. या अनुषंगाने ही येणारी दानदात्यांची जी मदत आहे ती अतिशय उत्तम आहे. या सगळ्या मदतीमधून या शाळेचा आपण अगदी थोड्या थोड्या पद्धतीनं विकास करण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. गावकरी बांधवांनो, शाळा ही सर्वांची आई असते आणि या आईच्या या कुशीमधून आपण चार अक्षर चार अक्षरांचं लेणं घेऊन पुढे शिकत असतो. आज आपण बँकेत जातो, सही करतो, पैसे काढतो किंवा रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपण जगत असताना लिहा लिखाणाचा आणि वाचनाचा जो काही आपल्याकडं जो काही फायदा आलेला आहे, जे दान आलेलं आहे ते या शाळेतूनच आलेलं आहे, हे विसरता कामा नये. म्हणून गावकरी बांधवांनी आपल्या या शाळेची, आपल्या मातृत्वाची जाणीव ठेवावी. आई समजून या शाळेला मदत केली पाहिजे. आपल्या आईला कुणी लाथाडतं का? आपल्या आईला कुणी घराच्या बाहेर काढतं का? आपल्या आईला दुर्लक्ष करतं का? तर आपण ते न करता आम्हाला साथ द्यायला हवी. गावकरी बांधवांना विनंती आहे की गतवर्षी आम्ही अगदी एक मार्कावरून तालुक्यातून मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा यामध्ये आम्ही एका मार्कावरून गेलो. या वर्षी अगदी आता चार सप्टेंबरला शाळांचं मूल्यांकन होणार आहे. यामध्ये तालुक्यामध्ये आम्ही प्रथम तर येणारच आहोत, पण इथून प्रथम आल्यानंतर सुद्धा जिल्ह्यामध्ये प्रथम येण्याचा आमचा मानस आहे. यासाठी लागणाऱ्या बऱ्याच गोष्टी आम्ही सर्व शिक्षक एकत्रित मनाने सगळ्या गोष्टी पूर्ण करत आहोत. यासाठी असणाऱ्या तांत्रिक बाबी, यासाठी असणाऱ्या अनेक गोष्टी आमची पूर्तता करत आहोत. तरीही आपण गावकरी बांधवांनी आम्हा सर्वांना मदत केली तर नक्कीच आम्ही पुढे जाऊया. यानंतर मागच्या वर्षी साधारणपणे आपण पंचेचाळीस विद्यार्थी वेगवेगळ्या परीक्षांमध्ये, स्पर्धा परीक्षांमध्ये बसवले होते. यामध्ये या ठिकाणी त्यांचे सन्मान चिन्ह सुद्धा मिळालेले आहेत, प्रमाणपत्र सुद्धा मिळालेले आहे. परत या वर्षी आपण पंचावन्न विद्यार्थी मंथन असेल, बीडीएस असेल, बीटीएस असेल, स्कॉलरशिप, नवोदय अशा वेगवेगळ्या परीक्षांना आपण बसवलो आहे. केवळ परीक्षांना न बसवता त्यांची तयारी सुद्धा आपण घेत आहोत. गेल्या वर्षीपासून आपण आपल्या शाळेमध्ये वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा असतील, आताच आम्ही स्थळ भेट घेतली, चार ठिकाणच्या स्थळ भेट घेतल्या. पोलीस स्टेशन असेल, मॉल असेल, पोस्ट ऑफिस असेल आणि एक सायकलचा कारखाना असेल, या सर्व ठिकाणी आम्ही या मुलांना घेऊन गेलो. बघा, केवळ पुस्तकातून किंवा वर्गातूनच शिक्षण होतं ही गोष्ट आपल्या डोक्यातून काढली पाहिजे. आमचा मुलगा जगाच्या कोणत्याही स्पर्धेमध्ये, कुठल्याही परीक्षेमध्ये पास झाला पाहिजे, यासाठीचा हा आपण उपक्रम करत आहोत. या सगळ्या उपक्रमामध्ये तुम्हा सर्वांची साथ आपल्याला आहेच आणि ते मिळत जाईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आपण हे सन्मान चिन्ह प्रमाणपत्र आपण देणारच आहोत, मुलांचं कौतुक करणारच आहोत. आताच्या नाटक स्पर्धेमध्ये ज्या तालुक्यात शाळा आल्या होत्या त्या तालुक्यातल्या सगळ्या शाळांना मागं टाकत अगदी आपल्या छोट्या छोट्या मुलांनी, म्हणजे सतरा शाळा होत्या वेगवेगळ्या आणि त्याही मोठमोठ्या मॉडेल इंग्लिश स्कूलच्या वगैरे सगळ्या, आणि अगदी तयारी होती. आमचे अकलोड सर तर म्हणाले, पहिल्या जेव्हा नाटकाचं ते संच उभा राहिला त्यावेळेस आम्ही म्हटलं आमच्याकडे तर काहीच साहित्य नाही आणि आपला काही नंबर काही येईल का नाही सांगता येत नाही. पण अकलोड सरांना मी असं हसत हसत म्हणालो की आपण क्रिकेट पाहतो आणि क्रिकेटमध्ये ऑस्ट्रेलियाची टीम आहे, ते शेवटच्या चेंडूपर्यंत हार मानत नाही. काही हरकत नाही, आपले मुलं उतरून तर बघूया. सहाव्या क्रमांकावर जेव्हा आमची मुलं उभे राहिली त्यावेळेस काहीही साहित्य नसताना फक्त आपल्या स्वतःच्या कलेवर इतकं उत्तम सादरीकरण केलं मुलांनी. आणि जेव्हा निकाल लागला त्यावेळेस निकाल देणाऱ्या माणसाला म्हणला की आम्हाला प्रथम क्रमांक देण्यासाठी काहीच विचार करावा लागला नाही, दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकासाठी आम्हाला विचार करावा लागला. म्हणजे प्रथम क्रमांक हा पारडीचाच निर्विवाद होता. म्हणजे ही आपल्या मुलांची कल्पकता आहे, गुणात्मकता आहे, ही एक वेगळी बाजू आहे. आणि गावकरी बांधवांनो, मी मागच्याही वेळेस बोललो होतो की शाळा शासनानं तुमच्या दारात आणून ठेवलेली आहे, तुमच्या मुलांसाठी आणून ठेवलेली आहे आणि तिथे काम करणारी आम्ही माणसं आहोत. आमच्याकडून काम करून घ्या, गोडीनं काम करून घ्या, आमच्या सोबत या. गुरुजी काय करता येईल? अहो, आपल्या खिशातले पन्नास हजार रुपये शेवला नेऊन इंग्लिश स्कूलमध्ये घालण्यापेक्षा तुमच्याच खिशाला कात्री लागत आहे, त्याच्यापेक्षा इथंच उपलब्ध करूया ना आपण साधन. आज आमची मुलं सगळ्याच विषयांमध्ये आता पारंगत होत आहे. वेळ लागेल, भाषेचा प्रभाव आहे, आपली भाषा, मराठी भाषा, इंग्रजी भाषा याचा प्रभाव आपल्यावर पडत असतो, त्याचा थोडासा परिणाम आहेच, पण आम्ही सगळे काम करायला तयार आहोत, याचा आपण सगळ्यांनी फायदा घेतला पाहिजे. आज जिल्हा परिषदेच्या शाळा तुटत आहे, याचं कारण एक आहे की गावकरी बांधवांनी एकत्र येऊन गुरुजींना विश्वासात घेऊन, गुरुजी तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी आम्ही मुलं पैसे भरून इंग्लिश स्कूलमध्ये किंवा इतर ठिकाणी घालण्यापेक्षा आपण काय करूया, आपल्या शाळेमध्ये ती सोयी उपलब्ध करून घेऊया का? ही जर प्रत्येक गावकऱ्यांनी जर केलं तर आमच्या जिल्हा परिषदेच्या शाळा अजिबात तुटणार नाही. आम्हाला इथंच, आणि लक्षात घ्या, दवाखाने जसे सरकारी दवाखान्यात अगदी अल्प पैसे लागतात तसं सरकारी शाळेमध्ये एकही रुपया तुम्हाला लागत नाही. बांधवांनो, जेव्हा ही शाळा बंद होतील जिल्हा परिषदेच्या शाळा, त्यानंतर आपल्याला लक्षात येईल की प्रत्येक ठिकाणी पैसा द्यावा लागेल. आणि ज्या इंग्लिश स्कूलच्या शाळा आहेत किंवा इतर ज्या शाळा आहेत, मला त्यांच्यावर टीका करायची नाही, पण त्यापेक्षा सरस आणि उत्तम असं शिक्षण आमच्या सरकारी आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये मिळतं, हे आम्ही कॉलर टाईट करून सांगतो, कारण आम्ही स्पर्धा परीक्षेमधून आलेलो आहोत आणि मुलांसाठी सातत्याने काम करत आहोत. हे सगळं बोलत असताना वारंवार मी मागच्याही झेंड्याच्या वेळी म्हटलं होतं, आपण सगळ्यांनी मिळून करूया, ही शाळा टिकूया, गावचं वैभव वाढवूया. शाळा ही गावचं वैभव आहे.
बघा, मंदिराच्या बाबतीत माझ्या ह्या लेकरानं काही बोललं असेल, मी क्षमा मागतो, पण जे दिसतं तेच लेकरं बोलत असतात. कारण आम्ही मिटिंगला बोलवलं पालक येत नाहीत, एखाद्या कार्यक्रमाला बोलवलं पालक येत नाही, पण जे त्या मुलीनं मांडलं किंवा इतर कार्यक्रमाला कसे लोक एकत्रित येतात, तिची ती एक माफक अपेक्षा आहे की ते याही कार्यक्रमाला तुम्ही आलं पाहिजे. कारण मुलांचं कौतुक आपण नाही तर कोण करायचं? ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेऊया आणि नंतर आपण मुलांचं कौतुक करणारच आहोत. मी या ठिकाणी माझ्या मनातील मुख्याध्यापकांच्या वतीनं, आमच्या सर्व शिक्षकांच्या वतीनं प्रतिनिधिक स्वरूपात मी माझं म्हणणं मांडलेलं आहे. आणखी गावकऱ्यांना सांगू इच्छितो, इथं सगळेच गुरुजी लोक वेगवेगळ्या कलेने निपुण आहेत. माननीय अकलोड सर गेल्या वर्षीपासून इथं आले आहेत, त्यांच्याकडे एक कलेचा एक वेगळा अंग आहे. या वर्षीचं आलेलं नाटक, त्या नाटकाची रचना, त्याची मांडणी आणि ते यांचं पूर्ण श्रेय अकलोड सर यांना जातं, कारण त्यांनी ती तयारी केली होती. आम्ही सर्व शिक्षकांनी आणि त्यांच्या पाठीशी राहिलो, जिथं जिथं कमीपणा वाटतो तिथे तिथं आम्ही सोबत राहिलो आणि हे आमच्या केवळ पारडीचं नाव राज्यभर आणि देशभर जावं यासाठी प्रयत्न करत आहोत. आमचे रुपनर सर असतील, आता जे जे काही लेझिम पथक आहे यामध्ये काळे सर असतील, काकडे सर असतील, आता दोन शिक्षक आपल्यातून कमी झाले, निकल सर रिटायर झाले आणि शेळके सरांची मुलं कमी झाल्यामुळे बदली झाली. आणखी एक महत्वाची गोष्ट सांगू इच्छितो, काकडे सरांचा सुद्धा अगदी म्हणजे सिनियरिटीनुसार एक दोन तीन विद्यार्थी कमी पडत आहेत, आम्हाला त्याचा ताण आहे. जर ते विद्यार्थी नाही आम्हाला मिळाले तर काकडे सरांची सुद्धा अतिरिक्त बदली होऊ शकते. मग आमच्याकडे खूप कमी शिक्षक राहतील. विद्यार्थी आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी होत असल्यामुळे हे विद्यार्थी एक एक जातील आणि येणाऱ्या काळामध्ये फक्त दोन ते तीन शिक्षक या शाळेमध्ये राहतील. गावकरी बांधवांना ही जाणीवपूर्वक मी या ठिकाणी सुचवितोय की हे शाळेचं वैभव कायम ठेवायचं असेल तर आपण इथं टिकलं पाहिजे, नाहीतर दोन शिक्षकी शाळा या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. हे पुढचे धोके आपण ओळखावे, ही एक महत्वाची बाब आपल्या समोर ठेवतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जास्तीचं काही बोललं असेल तर आपलं तुमच्या गावचं लेकरू समजून मला माफ करावी. यानंतर पुढील सूत्रसंचालनासाठी मी सादर आमंत्रित करतो कोमल आणि कल्याणी.